नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघंही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे आठ कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. आठ कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला दोन ते तीन धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला सी बी आयचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो. मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. आणि मोहिनी राजन याच्या सूचनेनुसार रघुवीर बलवंतराय ठकराल याला भेटलेला आहे आणि त्याला सर्व परिस्थिती सांगून आठ कोटी रुपयाच्या बँकच्या हुंड्या देण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. या कथेचा आता पुढील भाग. बलवंतराय ठकराल वन वन एट फियाटमध्ये बसत असलेल्या रघुवीर उपाध्येकडे एकटक पाहत स्टडी रूमच्या भव्य खिडकीपाशी उभा होता. रघुवीरच्या हातातील बॅगेत चाळीस लाखाच्या वीस वीस हुंड्या होत्या आणि तो त्या हुंड्या कॅश करण्यासाठी तिथून चालला होता. याला कुठे पाहिलं होतं ते अजून आठवत नाही की काय तुला? ठकरालनं सुखविंदर सिंग भल्लाला विचारलं. अजून आठवलं नाही, पण याला पाहिलं हे नक्की. याचा संबंध थिएटरशी आहे हे सुद्धा नक्की. याच्या गाडीचा नंबर नोट करून घेतलास तू? होय साहेब. मग चल कामाला लाग आता. असं म्हणून ठकराल आपल्या भव्य टेबलाजवळील खुर्चीत येऊन बसला आणि आपल्या समोरच्या खुर्चीत भल्लाला बसण्याची खूण केली.
माझे आठ कोटी गळ्याला मिळतील असा जर या बदमाशांचा समज असेल तर तो त्यांचा भ्रम ठरेल. तो थेरडा ज्यानं बेबीच्या अपहरणाबद्दल सांगितलं, आपले फोन टॅप केले जात आहेत, सांगतो साफ खोटं बोलत होता. पण मी कसलीच रिस्क घ्यायला तयार नाही बल्ला. आपण फोनवरून जी कामं करणार होतो ती न करता आता आपल्याला हातपाय हलवायला हवेत. सगळ्यात आधी मी सी I D inspector इनामदारला भेटायला जाणार आहे. तू त्याला निरोप दे की मी सेंटॉरमध्ये त्यांना भेटायला बोलवलंय. सेंटॉरच्या रेस्टॉरंट बारमध्ये फक्त ते आणि मी असेल आणि माझी ही भेट अत्यंत गुप्त स्वरूपाची असेल हे देखील सांग. बाकी काय ते मी बघतो. बलवंतराय ठकरालचं बोलणं संपताच सुखविंदर सिंग भल्ला मान डोलवून स्टडी रूम बाहेर पडला. तसं पाहिलं तर इन्स्पेक्टर इनामदारांना भेटून बराच काळ लोटला होता. एका चेक फोर्जरीच्या केसमध्ये ठकरालचे करोडो रुपये लुटले जाणार होते. इनामदारांच्या तपासानं आणि हुशारीमुळे ठकरालचं नुकसान टळलं होतं. त्यावेळी लाच तर राहोच, पण ठकरालनं देऊ केलेली बक्षीस रूपातील भली मोठी रक्कम देखील इनामदारांनी सहज नाकारली होती. तेव्हापासून बलवंतराय ठकराल आणि C I D inspector Inamdar यांच्यात दृढ मैत्री झाली. रघुवीर गेल्यानंतर जवळजवळ दोन तासानंतर ठकराल आपल्या सेक्रेटरी रघुवीर सिंग बल्लाबरोबर हॉटेल सेंटॉरच्या रेस्टॉरंट अँड बारमध्ये पोहोचला. C I D inspector Inamdar आणि सब इन्स्पेक्टर काटदरे तिथे आधीच येऊन बसले होते. बलवंतराय ठकरालशी हस्तांदोलन करताना इनामदारांच्या अनुभवी डोळ्यांनी ओळखलं की हा त्यांचा मित्र कुठल्या तरी गंभीर समस्येत अडकलेला आहे. इनामदार, माझ्या मुलीचं मिनूचं अपहरण केलं गेलंय, खुर्चीत बसता बसता बलवंतराय ठकराल म्हणाला. अपहरणकर्त्यांनी तिच्या सुटकेसाठी आठ कोटी रुपयाची खंडणी मागितली. शिवाय मी जर पोलिसांना सावध केलं तर शेवटपर्यंत मुलीचं तोंड पाहायला मिळणार नाही अशी धमकी दिली. मी तुम्हाला इतकं सांगतो की माझी मुलगी मला सही सलामत मिळाली की तुम्ही त्या गुंडांच्या मागे जीव तोडून लागा. मी तुमची इतक्या तातडीने भेट घेईन हे त्यांच्या धानीमनी नसेल. इतकंच नव्हे तर त्याचा सुकावा त्यांना नसणार. तेव्हा तुमचा संशय त्यांना येणार नाही. ठकरालनं कोटाच्या खिशातून एक टेप काढून इनामदारांच्या हातात दिली. जयराज नावाच्या माणसानं मला फोन करून माझ्या मुलीच्या अपहरणाची बातमी दिली होती आणि आपल्या अटी सांगितल्या होत्या. त्याच्याशी फोनवर बोलणं सुरू करताच मी टेलिफोनला टेप रेकॉर्डर जोडून ऑन केला होता. तीच ही टेप. फोनवरून बोलणाऱ्या माणसाचा आवाज या टेप झालाय. ही केव्हाची गोष्ट आहे मिस्टर ठकराल? इनामदारांच्या या प्रश्नावर बलवंतराय ठकरालनं आतापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला. इनामदार आणि काटदरे अगदी लक्षपूर्वक ऐकत होते. शेवटी ठकरालनं रघुवीर उपाध्यविषयी सांगितलं. हे शंभर टक्के खरं आहे की खंडणीच्या वसुलीसाठी पाठवलेल्या या तरुणाचा अपहरणकर्त्यांशी कसलाही संबंध नाही. या लोकांनी त्याच्या बायको आणि लहान बाळाला आपल्या कैदेत ठेवलेलं आहे आणि याला मध्यस्थ केलं आहे. या बल्लाला वाटतंय की त्याला पूर्वी कुठेतरी निर बघितलंय.
इनामदार सुखविंदर सिंगकडे बघू लागले. मी खूप आठवण्याचा प्रयत्न केला साहेब, पण लक्षात येत नाही. मुळीच आठवत नाही की मी याला कुठे पाहिलंय ते. आणि माझी खात्री आहे की या माणसाचा कुठल्या ना कुठल्या तरी थिएटरशी अथवा स्टेज जगताशी संबंध आहे, पण तो फिल्मस्टार नाही आहे, भल्लांनी सांगितलं. हां, अतिशय महत्त्वाचं आहे. महत्त्वाचा दुवा म्हणा की आम्ही या आधारे पुढे जाऊ शकतो, इनामदार हसून म्हणाले आणि उठून काउंटरवर असलेल्या फोनपाशी गेले. इनामदारांनी पोलीस हेडक्वार्टरचा नंबर फिरवला. हॅलो सहाय, मी सुखविंदर सिंग भल्ला नावाच्या सद्गृहस्थाला तुमच्याकडे पाठवतोय. तासाभरात तो तिथे पोचेल. तोच तुला सांगेल की त्याचं काय काम आहे ते. तो येईपर्यंत तू सिने क्षेत्राशी, नाट्यक्षेत्राशी संबंधित असलेल्या कलाकार, लेखक, निर्माते जे जे आहेत त्यांची कॉन्फिडेन्शियल रेकॉर्डच्या कपाटात वरून तिसऱ्या खणात एक फाईल आहे. त्यात सर्वांचे फोटोग्राफ्स आहेत. त्या फोटोमध्ये भल्लाने वर्णन केलेल्या एका व्यक्तीचा फोटो आहे का पहा. वर्णन नीट ऐकून घे. वय अडतीसच्या आसपास, रंग गोरा, शरीर यष्टी सुदृढ, उंची साधारण सहा फूट दोन इंच, कुरळे केस, एकदम देखणा, डोळे निळसर घारे, एकूण हाय प्रोफाईल सारखी हँडसम पर्सनॅलिटी. ऐकलंस ना, हे काम त्वरित झालं पाहिजे. आपल्या सहकारी जे के सहायला महत्त्वाच्या सूचना देऊन सी I D इन्स्पेक्टरनी फोन डिस्कनेक्ट केला. आपल्या जागेजवळ जाता जाता त्यांना खात्री होती की जे के सहाय फोटोग्राफ नक्की शोधून ठेवेल, पण हा भल्ला त्या फोटोमधून नेमका फोटो ओळखेल की नाही. इन्स्पेक्टर इनामदारांनी सुखविंदर सिंग भल्लाला आपल्या सी I D ऑफिसमध्ये जाऊन आपला सहकारी जे के सहायला भेटण्याविषयी सांगितलं. ठकरालना अनुमती देता सुखविंदर सिंग भल्ला जागेवरून उठला आणि सेंटॉरच्या कॉरिडॉरमधून बाहेर पडला. सेंटॉर बाहेर त्यानं टॅक्सी पकडली आणि तो सी I D ऑफिसकडे रवाना झाला. बलवंतराय ठकरालनं इन्स्पेक्टर इनामदारांच्या गाऱ्या डोळ्यात रोखून पाहिलं. हे अपहरणकर्ते भयानक असतात. माझ्या मुलीला काही होता कामा नये इनामदार. आम्ही आमच्या कामात जराही चाल ढकल करणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा ठकराल साहेब. तुमच्या मुलीच्या दिनक्रमाबद्दल आता जरा सविस्तर सांगा. तुम्ही सगळं तपशीलवार सांगितलं तर तपास कार्य प्रॉपर होईल, इन्स्पेक्टर इनामदारांनी स्पष्ट केलं. बलवंतराय ठकरालनं आपल्या मुलीचं संपूर्ण वर्णन, सवयी, दिनचर्या वगैरे वगैरे सर्व सविस्तर सांगितलं. हे कथन सब इन्स्पेक्टर काटदरेंनी आपल्या समवेत आणलेल्या टेप रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड केलं. तासाभरानं ठकराल सेंटॉरच्या त्या आरामदायी सोफ्यातून सावकाश उठला. मी तुम्हाला सगळं सांगितलं इनामदार. आता सर्व काही तुमच्यावर सोपवलंय. एक पथ्य पाळा, माझ्याशी विचारविमर्श केल्याशिवाय अपहरणकर्त्यांच्या विरुद्ध कुठलंही पाऊल उचलू नका. मला तुमचं म्हणणं मान्य आहे मिस्टर ठकराल. माझ्याबरोबरच माझी माणसंही ते पथ्य जरूर पाळतील. ओके? इन्स्पेक्टर इनामदारांनी बलवंतराय ठकरालचा हात हातात घेत आश्वासन दिलं. ठकराल बराच वेळ इनामदारांच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहिला.
माझ्यासाठी आठ कोटी रुपये पाण्याच्या एका थेंबाबरोबर नाहीत. मुलीला हरवून बसण्यापेक्षा आठ कोटी रुपये मी त्वरित द्यायला तयार आहे. तेव्हा तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेऊन हालचाल करा. मीनू माझी एकमात्र संपत्ती आहे, हे लक्षात ठेवा इनामदार. असं म्हणून बलवंतराय ठकराल धीम्या गतीनं पावलं टाकत सेंटॉरच्या रेस्टॉरंट अँड बारमधून बाहेर पडला. ठकराल निघून जाताच इन्स्पेक्टर इनामदार रेस्टॉरंट काउंटरवरच्या फोनपाशी गेले आणि त्यांनी एक नंबर फिरवला. इथे व्हीटीजवळच्या सी I D ऑफिसमध्ये सुखविंदर सिंग भल्ला क्राईम ब्रांचचे विशेष अधिकारी सहाय यांच्या टेबलाजवळ बसून पुड्यात पसरलेले फोटोग्राफ पाहण्यात गुंतला होता. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. शेवटी एक एक फोटो बाजूला ठेवत भल्लानं शेवटचा फोटो हातात घेत म्हटलं, सहाय साहेब, यात त्याचा फोटो नाहीये. कदाचित तुम्हाला आठवत नसेल, तो एखादा फिल्मस्टार तर नाही ना? पुड्यातील असंख्य फोटोवरून नजर फिरवीत जे के सहायनं शंका व्यक्त केली. माझी शंभर टक्के खात्री आहे, तो फिल्मस्टार नाहीये. स्टेज ड्रामा याच्याशी त्याचा संबंध आहे असं खात्रीशीर वाटतंय. ठीक आहे, हेरॉल्ड न्यूजमध्ये जाऊया. जे के उठला. हेरॉल्डमध्ये नावाजलेल्या मोठ्या मोठ्या प्रतिष्ठित लोकांचा, कलाकारांचा एक मोठा अल्बम आहे. कदाचित त्यात तो फोटो मिळेल. पुढल्या काही क्षणात जे के साहेब भल्लासह ऑफिस बाहेर पडले. जीपजवळ जाताना जाता तोच इन्स्पेक्टर इनामदार त्यांना भेटले. इनामदारांनी उत्सुकतेने विचारलं, काही लागला का पत्ता? मानेनच नकार देत जे के सहायनं आपण भल्लाला बरोबर घेऊन कुठे जातोय ते इनामदारांना सांगितलं. संमतीदर्शक मान डोलवत इनामदार आपल्या ऑफिसच्या दिशेने भरभर पावलं टाकत निघून गेले. जे केनं जीप स्टार्ट केली आणि सी I D ऑफिसमधून ते बाहेर पडले. इन्स्पेक्टर इनामदारांनी आपल्या खुर्चीत बसतानाच टेबलावरचा फोन जवळ खेचला. त्यांनी ट्रॅफिक कंट्रोलला फोन लावला आणि शुक्रवारी सकाळी सनराईज विलाच्या मार्गावर कुठल्या ट्रॅफिक पोलिसाची ड्युटी होती याची चौकशी केली. चौकशी करता करताच प्रत्येक ट्रॅफिक पोलिसानं सावध राहून बेबी ऑस्टिनचा शोध घेण्याविषयी सूचनांबरोबर कंट्रोल रूमला बेबी ऑस्टिनचा नंबर दिला. रिसिव्हर ठेवून त्यांनी सब इन्स्पेक्टर काटदारेला केबिनमध्ये बोलवलं. काटदारे, बलवंतराय ठकरालनं आपल्याला त्या वन वन एट कारचा नंबर दिला होता, तो चेक कर. मी चेक केलाय साहेब, तो नंबर खोटा आहे. इनामदारांना या उत्तराची अपेक्षा होतीच. गुन्हेगार कधी स्वतःची गाडी चुकून सुद्धा वापरत नसतात. दुसऱ्या गाडीचा वापर करतानाही त्याची मूळ नंबर प्लेट बदलून गाडी वापरण्याची सवय हा गुन्ह्याचा अविभाज्य भाग असतो हे इन्स्पेक्टर जाणून होते. बलवंतराय ठकरालनं दिलेली कॅसेट इनामदारांनी टेप रेकॉर्डरमध्ये घातली आणि रेकॉर्डर ऑन केला. ती टेप इनामदार काटदरेंनी तीन वेळा बारकाईने ऐकली. रेकॉर्डर बंद केला आणि ती टेप इनामदारांनी काळजीपूर्वक आपल्या टेबलाच्या खाणात ठेवली. खुर्चीच्या पाठीला टेकून बसत त्यांनी आरामात सिगरेट शिलगावली. त्यांचा चेहरा विचारमग्न झाला. अचानक इनामदारांनी अर्धवट ओढलेली सिगरेट ॲस्ट्रेमध्ये चिरडून विझवली.
आपल्या मनगटावर सायकल चेन गुंडाळून अचानक त्या चेनचा वार समोरच्याला करणारा असा गुंड कोणी तुझ्या माहितीतला आहे का? इन्स्पेक्टर इनामदारांनी काटदरेला घाईघाईत विचारलं. असे पाचशे गुंड तरी माझ्या माहितीत आहेत सर. मी त्यांची नावही सांगू शकतो. आणि वीस तीस हजार असे आहेत ज्यांच्याबद्दल मला काडीची माहिती नाही. हा तुमचा प्रश्न किती विचित्र आहे साहेब. आजकाल तर लहान मोठा बदमाश सुद्धा आपल्या मनगटावर सायकल चेन गुंडाळून फिरतो. सायकल चेन मनगटाभोवती गुंडाळून फिरणं ही आजची फॅशन झाली आहे, काटदरे वैतागून म्हणाला. हे काम कोण्या ऐऱ्या गैऱ्या लहानसहान गुंडाचं नाही आहे काटदरे. बलवंतराय ठकरालच्या मुलीच्या अपहरणात एका अशाच गुंडाचा सहभाग आहे. आठ कोटी रुपये. जुन्या जमान्यात डाकूंनी कोणाचं अपहरण केलं तर हवी ती किंमत वसूल करत किंवा पळवून आणलेल्याची हत्या करत होतं. हा टेपमधला जो आवाज आहे तो आवाज साठीच्या वर असलेल्या वृद्ध माणसाचा आहे. याचा अर्थ ज्यांना कोणी अपहरण केलंय तो व्यवस्थित गुन्हेगारी क्षेत्रातला जाणकार आहे. या अपहरणामागे जुन्या जाणत्या गुन्हेगाराचाच हात आहे हे नक्की. जर मोहिनी राजांना आरामदायी रिटायर्ड आयुष्य सोडून पुन्हा गुन्हेगारीकडे तो वळला असेल तर या अपहरणामागे नक्की तोच असावा असं वाटतंय. बोलता बोलता इन्स्पेक्टर इनामदारांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाले, एक तू काम कर काटदरे, प्रत्येक बँकेला सूचना दे की बलवंतराय ठकरालची सही असलेला चेक हुंडी कॅश करून घेण्यासाठी जर कोणी बँकेत आलं तर बँकेनं त्वरित सी I D ऑफिसमध्ये कळवायचं आहे. बँकेकडून मिळणाऱ्या रिपोर्टमुळेही आपल्याला हालचाल करणं सोपं होईल. इनामदारांनी केलेल्या सूचना लक्षात घेऊन काटदरे पुढील कार्यवाहीसाठी केबिन बाहेर पडले. इनामदार पुन्हा सिगरेट शिलगवून विचार करू लागले. त्यांच्या तल्लख मेंदूनं आता विचारांची गती घेतली. मोहिनी राजांनी हे अपहरण केलं असणार. तो गायब आहे. त्याचा पूर्वीचा उजवा हात रहमत खान सुद्धा गायब आहे. विचारांची शृंखला तुटली आणि इन्स्पेक्टर इनामदारांच्या ओठावर नकळत एक क्रूर स्मित उमटलं. जर हे अपहरण मोहिनी राजांना केलं आहे आणि जर तो पकडला गेला तर आजन्म खडी फोडायला लावून मी विश्रांती घेईन. त्याला तुरुंगात पाठवेन तेव्हाच माझ्या मनाला पूर्ण समाधान मिळेल. मोहिनी राजनला पकडण्याच्या विचारानं इन्स्पेक्टर इनामदारांचा चेहरा तणावमुक्त झाला. त्यांचे डोळे नकळत बंद झाले आणि खुर्चीत ते आरामशीर बसले. त्यांच्या बंद डोळ्यात मोहिनी राजन होता. बाळाच्या रडण्याच्या आवाजानं अंजली दचकून जागी झाली. त्या दचकण्यानं सुद्धा तिला वेदना जाणवल्या. ती कशीबशी उठली, बाळाच्या जवळ गेली. बिल्लानं जोरात ढकलल्यामुळे तिला जबरदस्त लागलं होतं. चेहरा सुजला होता. वेदनेनं तिच्या मस्तकात सणक उठली. त्या वेदनेकडे दुर्लक्ष करत अंजलीनं बाळाला हळूवार उचलून मांडीवर घेतलं. आईचा स्पर्श होताच बाळ रडायचं थांबलं. अंजलीनं मग त्याला खांद्यावर जोजवलं आणि हळूहळू चालत ती खोली बाहेर आली.
बाहेर शांतता होती. अंजलीनं कानोसा घेतला. निशब्द नीरव वातावरणानं अंजली अस्वस्थ झाली. अंजली अंगणात आली. वेताच्या खुर्चीत बसून कॉमिक्स वाचणारी किटी तिला दिसली. त्याचवेळी किटीचं लक्ष अंजलीकडे गेलं. अंजलीला हळूहळू आपल्याजवळ येताना पाहून किटीनं कॉमिक्स बाजूच्या खुर्चीवर भिरकावलं आणि अंजलीकडे एकटक पाहू लागली. प्लीज इथे येतेस का जरा? गदगदलेल्या स्वरात अंजलीनं तिच्याकडे पाहत म्हटलं खरं, पण अंजलीचा सुजलेला चेहरा पाहून किटी काय ते समजून गेली होती. बिल्लाचं हे काम तिला नवखं नव्हतं. तिच्या कपाळावर आठ्या उठल्या. तू आत जाऊन तुझं काम कर, नाहीतर अधिक मार खाशील त्याच्या हातचा. पण आधी तुझ्या भावाला आवर की. तू आत जा, तो आता ऐकण्याच्या पलीकडे गेलाय, किटीनं म्हटलं आणि भिरकावलेलं कॉमिक्स उचलून ती पुन्हा वाचू लागली. अंजली आपल्या खोलीत परतली. बाळाला त्या छोट्या पलंगावर झोपवून तिनं त्याच्या हातात खुळखुळा दिला. बाळ त्या खेळण्यात रमलेलं पाहून ती पलंगापासून दूर झाली आणि तिला अचानक मिनू ठकरालची आठवण झाली. नकळत अंजली त्या खोलीच्या दिशेने चालू लागली, ज्या खोलीत मिनूला बिल्लानं जबरदस्तीने उचलून नेलं होतं. बिल्लाच्या केवळ कल्पनेनेच अंजलीला भीती वाटली, पण त्याच्यासारख्या क्रूर नराधमाच्या हाती मिनूला सोडून कसं चालेल? या एका विचारानं अंजलीच्या अंगात एक अनामिक शक्ती आली आणि ती पुढे झाली. तिनं दरवाजाची मूठ फिरवली, पण दरवाजा आतून बंद होता. अंजली क्षणभर संकोचली, पण पुढच्या क्षणी तिनं दरवाजावर थपडा मारायला सुरुवात केली. दरवाजा उघडा. अंजलीच्या अस्थिर स्वरात अस्वस्थ भीतीची छटा होती. आतून काहीच उत्तर आलं नाही. अंजली अधिक अस्वस्थ झाली. त्या गुंडानं मिनू ठकराला ठार तर केलं नसेल ना? हा प्रश्न तिच्या मनाचा थरकाप उडवून गेला. तिनं अधिक त्वेषानं दरवाजा वाजवायला सुरुवात केली. मिनू, मिनू, दरवाजा उघड. तू ठीक आहेस ना? दरवाजा उघड. बरेच क्षण स्तब्धतेत गेले. नंतर त्या स्तब्धतेचा भंग करणारी कुजबूज कसली तरी खुसरफुसर अंजलीला ऐकू आली. पाठोपाठ मिनूच्या खिदळण्याचा आवाज ऐकून अंजलीच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. मी अगदी मजेत आहे, तू जा, मी ठीक आहे. मिनूचं हे उत्तर ऐकून अंजली सर्दच झाली. तिचं दरवाजा ठोठवणं बंद झालं आणि अचल अवस्थेत ती त्या बंद दरवाजाबाहेर उभी होती. त्याचवेळी किटी जो अंजलीच्या मागे काही पावलांवर येऊन उभी राहिली होती. तिरप्या नजरेनं ती अंजलीकडे पाहत होती. अंजली वळली. अगदी आपल्या मागे काही अंतरावर उभे असलेल्या किटीचा चेहरा पाहताच अंजलीच्या हृदयात कसंसं झालं. किटीच्या चेहऱ्यावर हृदय पिळवटून टाकणारी वेदना, पीडा, निराशा, ईर्ष्या, अपयशी डागण्या असे संमिश्र भाव तरळत होते. मूर्ख, तू कशाला काळजी करतेस? माझा भाऊ मुलींना पटवण्यात बराच वाकबगार आहे. तू तुझ्या खोलीत जा, तू नको काळजी करू.
किटीचं हे बोलणं ऐकून अंजली हताश झाली. काही न बोलता ती किटीकडे पाहत आपल्या खोलीकडे निघाली. तिनं वळून एकदा किटीकडे पाहिलं आणि झटकन दरवाजा उघडून ती खोलीत आली. अगतिकेने तिने दार बंद करून घेतलं आणि अत्यंत हताश मनस्थितीत ती दरवाजाला पाठ लावून बसली. Traffic police constable Sonawane C I D inspector इनामदारांच्या केबिनच्या झुलत्या दरवाजावर टकटक करत आतून मिळणाऱ्या अनुमतीची वाट पाहत उभा होता. आपल्याच विचारात मोहिनीराजांना पकडून तुरुंगात डांबण्याच्या विचारात मग्न असलेल्या इनामदारांना टकटक ऐकू आली आणि त्यांनी कमीन म्हटले. आत आलेल्या कॉन्स्टेबल सोनावणेने इनामदारांना सॅल्यूट केला. म्हणाला, सर, मी ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोनावणे. मला देशपांडे साहेबांनी आपल्याला रिपोर्ट करायला सांगितलंय. मिस मिनू ठकरालबद्दल? इन्स्पेक्टर इनामदारांनी उत्साहाने विचारलं. होय साहेब. हां, बोला सोनावणे. साहेब, शुक्रवारच्या दिवशी मिस ठकरालच्या बरोबर बेबी ऑस्टिनमध्ये एक मुलगी, तरुण मुलगी सुद्धा बसली होती. मी तिला नीट पाहिलंय, पण जरा ती वेगळीच होती. असं म्हणून सोनावणेनं किटी जोचं व्यवस्थित वर्णन केलं. नंतर मला कळलं की मिस ठकरालनं त्या मुलीला बोल्ड अँड ब्युटिफुलकडे जाणाऱ्या रोडपर्यंत लिफ्ट दिली होती. नंतर बराच वेळ इनामदार कॉन्स्टेबल सोनावणेकडे विचारपूस करत होते. आपल्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तर मिळेपर्यंत इनामदारांनी सोनावणेकडून त्या शुक्रवारच्या दिवशी घडलेल्या घटनेविषयी बरीच माहिती मिळवली. सोनावणेनं त्यांच्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हटलं, साहेब, मी मोटरसायकलवरून दहिसर चेक नाक्यापर्यंत त्यांच्या गाडीचा पाठलाग केला. नंतर मी मागे फिरलो. बरं, मग तुम्ही त्या मुलीला ओळखू शकाल? होय साहेब, अगदी डोळे झाकून सुद्धा ओळखेन. ठीक आहे सोनावणे, या विषयी आता कुठे बोलू नका. होय साहेब. कॉन्स्टेबल सोनावणेनं इन्स्पेक्टर इनामदारांना सॅल्यूट केला आणि तो केबिन बाहेर पडला. इन्स्पेक्टर इनामदारांनी दहिसर पोलीस स्टेशनचा नंबर फिरवला आणि पलीकडून ड्युटीवर असलेल्या हवालदाराचा आवाज ऐकू आला. हॅलो, मी C I D inspector Inamdar बोलतोय. ड्युटी ऑफिसर कोण आहे? इन्स्पेक्टर पाटील साहेब आहेत सर. एक मिनिट, मी त्यांना फोन देतो. इन्स्पेक्टर पाटीलचा आवाज ऐकून इनामदारांनी सूचना द्यायला सुरुवात केली. इन्स्पेक्टर पाटील, दहिसर चेक नाक्यानंतर येणारे प्रत्येक कार पार्किंग लॉट तपासा. राठी कार पार्किंग प्रथम तपासा. तिथं मिस ठकरालच्या बेबी ऑस्टिन कारचा शोध घ्या. कदाचित राठी पार्किंगमध्ये ही कार मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार मिळताच मला रिपोर्ट करा. कळलं? येस सर, मी कळवतो. पलीकडून फोन ठेवल्याचा आवाज ऐकून इन्स्पेक्टर इनामदारांनी सुद्धा रिसिव्हर जागेवर ठेवला. त्याचवेळी त्यांचा सहाय्यक जे के सहाय आणि सुखविंदर सिंग भल्ला केबिनमध्ये आले. सर, आम्ही हेरॉल्ड न्यूजच्या लायब्ररीत पण जाऊन आलो. नामवंत प्रसिद्ध लोकांचे अल्बम लक्षपूर्वक चाळून पिंजून काढले, पण भल्लाचं समाधान झालं नाही.
जेकेनं आपल्या खिशातून एक फोटो काढला आणि इनामदारांच्या टेबलवर ठेवीत म्हटलं, हा ग्रुप फोटो ड्रामॅटिक ग्रुप या नाट्यसंस्थेतील कलाकार मंडळीचा आहे. या फोटोतील शेवटच्या रांगेतील डाव्या बाजूने उभे दुसरी व्यक्ती या संस्थेनं निर्मिती केलेल्या एका नाटकाची लेखक आहे. या व्यक्तीचं नाव रघुवीर उपाध्ये आहे. गाजलेला नाट्यलेखक आणि नाटककार आहे. सुखविंदर सिंग बल्लाला खात्री आहे की हीच व्यक्ती सनराईज विलावर मिस्टर बलवंतराय ठकरालकडून हुंड्या घेण्यासाठी आली होती. होय साहेब, हा तोच माणूस आहे. हा फोटो फारसा चांगला डेव्हलप झालेला नाही, पण यात दिसणारा तो माणूस तोच आहे, सुखविंदर भल्ला खात्रीने सांगत होता. इनामदारांनी फोटोवर नजर स्थिर करत रिसिव्हर उचलला आणि ऑपरेटरला ड्रामॅटिक ग्रुप्स संस्थेचा फोन कनेक्ट करून देण्याची सूचना केली. काही वेळाने फोन वाजला. हॅलो, ड्रामॅटिक ग्रुप, पलीकडून वयस्कर आवाज आला. मी C I D inspector Inamdar बोलतोय. मला एक माहिती हवी आहे. बोला, कसली माहिती हवी आपल्याला? मला नाट्यलेखक रघुवीर उपाध्ये यांचा पत्ता हवा होता. आपल्याकडे आहे का? मी तुम्हाला त्यांच्या घराचा पत्ता देऊ शकतो, पण साहेब ते आपल्या घरी भेटणार नाहीत. ते सध्या बाहेरगावी गेलेत. काही गडबड आहे का? पलीकडून विचारणाऱ्याच्या प्रश्नात संकोच होता. होय, पण अतिशय गोपनीय गडबड आहे. आपण जर सहकार्य केलं तर मी तुमचा आभारी राहीन, नम्रतेने इनामदारांनी म्हटलं आणि त्यांनी टेबलवरचं रायटिंग पॅड पुढ्यात ओढलं. युनिफॉर्मच्या खिशातून काढलेलं बॉलपेननं रायटिंग पॅडवर काहीतरी लिहू लागले. लिहून होताच त्यांनी पलीकडच्या गृहस्थांचे आभार मानले आणि सहाय्यकडे बघत म्हणाले, त्याचा पत्ता आहे एकवीस रघुकुल बंगला, चौदा जुहू सी फेस, जुहू पश्चिम, मुंबई. इन्स्पेक्टर इनामदारांनी सांगितलं. सहाय, तू भल्लांना घेऊन या पत्त्यावर जा. तिथं जाऊन मिस्टर रघुवीर उपाध्येंना भेटायला आलो असं सांगा. त्यांच्या घरात तुम्हाला त्यांचा एक फोटो मिळेलच. आपण ज्याला शोधतोय ती व्यक्ती म्हणजे रघुवीर उपाध्ये आहे हे निश्चित झालं तर पत्ता लावा की तो सध्या कुठे आणि काय करतोय. चला निघा लवकर. इनामदारांच्या पुढ्यातील रायटिंग पॅडवरचा पत्त्याचा कागद जे के सहाय्यानं खिशात ठेवला आणि तो रघुवीर सिंग भल्लाला घेऊन केबिनच्या बाहेर पडला. फोन खणखणला. इनामदारांनी सिगरेट ॲस्ट्रेवरती ठेवून झटकन फोन उचलला. हॅलो सर, मी काटदरे बोलतोय. नरिमन पॉईंटच्या नॅशनल बँकेकडून आणि फाउंटनच्या मर्कंटाईल बँकेकडून कळलंय की बलवंतराय ठकरालच्या सह्या असलेल्या चाळीस चाळीस लाखाच्या दोन हुंड्या या बँकांनी कॅश केल्या आहेत. कॅश करून घ्यायला आलेल्या माणसाचं वर्णन बँकेनं सांगितलंय का? होय साहेब, आपल्याकडे असलेल्या वर्णनासारखंच वर्णन आहे. वय, उंची, वर्ण, केस बरोबर सेम.
हे बघ काटदरे, अत्यंत जबाबदारीचं काम मी तुझ्यावर सोपवतोय. तू पुण्याला जा. विशेषतः कॅम्पमधल्या प्रत्येक हॉटेलमध्ये तपास कर. मोहिनी राजांच्या वर्णनाचा कोणी माणूस तिथल्या हॉटेलमध्ये राहतोय किंवा राहिला होता का? लक्षात ठेव काटदरे, ही चौकशी अत्यंत सावधपणे करायची. पोलीस रेकॉर्डमधून मोहिनी राजांचा एखादा फोटो बरोबर घे. निघताना कांबळे आणि देशपांडेला पण बरोबर घेऊन जा. काटदरे, मला सगळा रिपोर्ट लवकरात लवकर द्या. क्षणभर काटदरे विसरला. इन्स्पेक्टर इनामदार आपले होणारे सासरे तर आहेत, शिवाय बॉसही आहेत. त्यानं गडबडून विचारलं, काय सांगताय काय सर? मोहिनी राजन या वयात हे असं अपहरण करेल? त्याला काय गरज? मी म्हटलं ना, मला लवकरात लवकर रिपोर्ट हवा आहे. तुला समजलं की नाही? इनामदारांचा आवाज कठोर झाला होता. Yes sir. भानावर आलेल्या काटदरेनं पलीकडून उत्तर दिलं. समाधानाचा निश्वास टाकत इनामदारांनी रिसिव्हर सावकाश खाली ठेवला. ॲशट्रेवर ठेवलेली सिगरेट विझली होती. इनामदारांनी दुसरी सिगरेट शिलगावली आणि ते पुढील आखणीच्या विचारात गढून गेले.